पराभव झाल्यानंतर दोन वर्ष शिवतारे अडगळीत पडले होते. नाही म्हणायला शिवसेनेच्या एखाद दुसऱ्या कार्यक्रमात ते अधूनमधून दिसायचेही. महाविकास आघाडीत असतानाही शिवतारेंनी अजित पवारांवर टीका करणं थांबवलं नव्हतं. परंतु शिवसेनेत बंडखोरी झाली. बंडखोर आमदारांचं सरकार आलं आणि अचानक विजय शिवतारे यांची भाषा बदलली. अजित पवारांविषयी त्यांना प्रेम वाटू लागलंय. व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवून अजित पवारांचं त्यांनी अभिनंदन केलं. इतकंच नाही तर अजित पवारांवर टीका करू नका अशा सूचनाही आपल्या कार्यकर्त्यांना दिल्या. एका कार्यक्रमात बोलताना पार्थ पवारांविरोधात प्रचार करून आपण कसं चुकलो, आपला पराभव झाल्यानंतरही अजित पवारच कसे बरोबर आहेत हे सांगताना ते आता दिसतायत.
विरोधात गेलो आदेशाने.
आम्ही कशामुळे वाईटपणा झाला आमचा अजितदादाशी? श्रीरंग बारणेसाठी आलं, कुणी आम्हाला आदेश दिले की यांचा प्रचार करा. शिवतारे पवारांवर बोलल्यावर बोलण्यासाठी दुसरं तुमच्याशिवाय प्रचारक नाही आणि म्हणून मावळमध्ये तुमची जबाबदारी. कुणी सांगितलं आम्हाला? उद्धव साहेबांनी, आदित्य साहेबांनी जबाबदारी दिली, प्रचार केला, खऱ्या गोष्टी काही मांडल्या, जे काय असेल मी आज पब्लिकली सांगतो की माझी चूक होती. एखाद्या राजकीय नेत्याचा मुलगा जेव्हा उभा असतो त्यावेळेस काही मर्यादा आपण पाळायच्या असतात, ती नाही पाळल्या. मी पूर्ण बाळासाहेबांच्या शिवसैनिकासारखं काम केलं, लढलो आणि त्याच्यामुळे पार्थचा पराभव झाला. पण हा वाईटपणा आम्ही काय काय आमचं घोडं मारलंय पवार, काय अजितदादांनी वाईट केलेलं आहे, पण निव्वळ त्या त्याच्यातून आम्हाला हे झालं. त्यांनी नंतर सांगितलं मग तो आता कसा निवडून येतो, बरोबर आहे त्यांचं, काय चूक आहे. त्यामुळे ही गोष्ट वाईटपणा का आला? बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जेव्हा जेव्हा अमित शहा बारामतीत आले, माझा इचलकरंजीला वेळ होता, मी गेलो नाही, जात नव्हतो. मुख्यमंत्र्यांनी मला, उद्धव साहेबांनी मला फोन केला, अरे नार्वेकरला देवेंद्र फडणवीसांचा फोन आला होता, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बारामतीत येत आहेत, बारामतीतला प्रमुख पवारांचा विरोधक म्हणून तुमची ओळख आहे आणि तुम्ही जर तिथे गेला नाही तर काहीतरी सेटलमेंट आहे तुमची, असा चुकीचा प्रचार होईल आणि भाजपाला त्याचा तोटा होईल, त्यामुळे विजय शिवतारे आले पाहिजेत. माझी इचलकरंजीची मिटिंग, जाहीर सभा रद्द करून मी बारामतीत गेलो. आता बारामतीत गेल्यावर मग तोंड नॅचरल वस्तुस्थिती आहे, त्याला काय आपण कोणी एक शब्द कधी खोटा बोलत नाही आणि खरं सांगताना राहत नाही, त्यामुळे झाली जोरात सभा, राग आला त्यांना. पण लक्षात घ्या, हे पक्षासाठी केलं.
दरम्यान विजय शिवतारे यांची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली. आता ते उघडपणे संजय राऊत यांच्यावर टीका करतायत, तर दुसरीकडे अजित पवारांचं मात्र कौतुक करतायत. त्यामुळे विजय शिवतारेंचं हे बदललेलं रूप पाहून पवार कुटुंबियांशी जवळीक साधण्याच्या तयारीत तर नाहीत ना, असा प्रश्न सर्वांना पडलाय. विजय शिवतारेंच्या या बदललेल्या भूमिकेविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत डॉट कॉम पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, लोकमत डॉट कॉम.